नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. या जगात असा कोणताही माणूस नाही ज्याच्याकडे स्वतःचं वाहन नसेल. Cycle, scooter, scooty, motorcycle, car, jeep असो, काही ना काही वाहन असेलच आणि प्रत्येक व्यक्ती वेळोवेळी त्याचे वाहन सर्व्हिसिंग करून घेतो आणि सर्व्हिसिंगसोबत ते चमकणारे आणि स्वच्छसुद्धा ठेवतो. जर त्यात थोडासा दोष किंवा समस्या असेल तर तो मेकॅनिककडे जातो आणि ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो. पण देवाने आपल्याला एक अतिशय सुंदर आणि दुर्मिळ शरीर दिलं आहे. आपल्याला त्याची अजिबात पर्वा नाही आणि किरकोळ समस्या आल्यास आपण डॉक्टरकडे जाण्याऐवजी ती समस्या स्वतः सोडवण्याचा प्रयत्न करतो. बरेच लोक डॉक्टरांकडे जातात की त्यांचं शरीर डिटॉक्स केलं आहे, त्या अवयवांचं डिटॉक्स केलं आहे, पण त्यांना कोणताही फायदा झाला नाही. लोक अनेकदा त्यांचे शरीर किंवा कोणताही अवयव डिटॉक्स करण्यासाठी महागडे पॅकेज घेतात किंवा अनेकदा त्यांना कोणताही फायदा होत नाही. कोणताही फायदा न होण्याची दोन कारणं असतात. पहिलं म्हणजे त्यावेळी त्यांचं शरीर डिटॉक्स होतं, परंतु नंतर ते त्यात वातावरणामध्ये परत जातात, ज्यामुळे त्यांना हा आजार किंवा समस्या होते. दुसरं म्हणजे बऱ्याचदा लोक असा विचार करतात की खूप पैसे खर्च केल्यानंतर त्यांना खूप फायदा होईल, पण तसं होत नाही. आज मी तुम्हाला आपल्या शरीराच्या चार मुख्य अवयवांबद्दल सांगेल. त्यांना डिटॉक्स करण्यासाठी मी तुम्हाला काही खूप सुंदर आणि चांगले प्रयोग सांगणार आहे. मी तुम्हाला असे प्रयोग सांगेन जे तुम्ही आपोआप कराल आणि तुम्हाला खूप फायदासुद्धा होईल. आपले चार अवयव म्हणजे मुख्यतः यकृत, मूत्रपिंड, मेंदू आणि फुफ्फुसे. आणि जर या अवयवांची क्रिया खूप चांगली असेल तर आपण आजारी पडत नाही. आपल्या शरीराची सर्व कार्ये सक्रिय राहतात, आपण उत्साही राहतो, कायम तरुण देखील राहतो. आज सर्वप्रथम यकृताबद्दल बोलूया. ॲट्रम स्ट्रॅम खाल्ल्याने, जंक फूड खाल्ल्याने, जास्त अँटीबायोटिक्स घेतल्याने, वेदनाशामक औषधं घेतल्याने, जास्त उपाशी राहिल्याने आणि जास्त चुकीचं अन्न खाल्ल्याने आपलं यकृत अनेकदा फॅटी होतं. आजच्या काळामध्ये सत्तर टक्केपेक्षा जास्त लोक फॅटी लिव्हरने ग्रस्त आहेत. लिव्हर फॅटी म्हणजे यकृतामध्ये पाच टक्केपर्यंत फॅट असतं आणि जर फॅट पाच टक्केपेक्षा जास्त असेल तर त्याला फॅटी लिव्हर म्हणतात आणि यकृताच्या आत बरीच घाण जमा होते. जर तुम्ही तुमच्या घरी एक छोटासा प्रयोग केला तर तुम्हाला दिसेल की तुम्हाला एका दिवसात फायदे मिळू लागतील, तुम्हाला काहीही करावं लागणार नाही. वीस ग्रॅम काळे मनुके घ्या, रात्री एका ग्लास पा एक ग्लास पाण्यामध्ये भिजवा. सकाळी हे मनुके चावून चांगले खा. ते चावून खा जोपर्यंत ते बारीक पेस्ट बनत नाही आणि नंतर तेच पाणी प्या. जर तुम्ही हा प्रयोग फक्त पंधरा दिवस केला तर तुमचं यकृत डिटॉक्स होऊ लागेल आणि तुम्हाला भूकसुद्धा लागेल आणि तुमची पचनसंस्था खूप मजबूत होईल. त्याचप्रमाणे दुसरा क्रमांक आहे किडनीचा. बऱ्याचदा लोक खूप कमी पाणी पितात किंवा जास्त पॅकेज फूड खातात किंवा पेय खातात, ज्यामुळे किडनीचं कार्य निष्क्रिय होतं, त्यांचा बी पी वाढू लागतो. जास्त मीठ, मिरची, मसाले, जंक फूडमुळे आपल्या किडन्या व्यवस्थित स्वच्छ होत नाही. रक्तातील युरिया, क्रिएटिनिन, uric acid इत्यादी वाढू लागतात आणि किडनीचे कार्य व्यवस्थित होत नाही. लघवी मुक्तपणे बाहेर पडत नाही. जर तुम्ही हा प्रयोग करून पाहिला तर एका महिन्याच्या आत तुमच्या किडनीचे कार्य सक्रिय होईल. तुम्हाला खूप फायदे मिळू लागतील. तुम्हाला काहीही करावं लागणार नाही. तुम्हाला चाळीस ग्रॅम हिरवे धने घ्यावे लागतील. ते एक ग्लास पाण्यामध्ये मिसळायचे आहे आणि बाजूला ठेवून द्यायचे आहे. सकाळी रिकाम्या पोटी घ्या, ते ताजे मिसळा आणि जर तुम्ही ते सकाळी रिकाम्या पोटी दहा दिवस घेतलं तर तुम्हाला असं दिसेल की तुमचा तुमची लघवी तुम्हाला मुक्तपणे येऊ लागते. जर रक्तदाब जास्त असेल तर तुम्हाला त्यातही फायदा होतो आणि मूत्रपिंडाचं कार्य सक्रिय होऊ लागतं. मी तुम्हाला आणखी एक प्रयोग सांगत आहे. आठवड्यातून एक किंवा दोनदा हा प्रयोग करा. एका ग्लास पाण्यामध्ये मूठभर काजू उकळा आणि ते पाणी रिकाम्या पोटी प्या. तुम्हाला दिसेल की लघवी मुक्तपणे होत आहे. मूत्रपिंडाचं कार्य खूप चांगलं सक्रिय होतं. आणि जर तुम्हाला किडनीशी संबंधित किरकोळ आजार असतील, उच्च प्रथिने, युरिया, क्रिएटिनिनची पातळी वाढत असेल तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ लागतो. आजच्या काळात तुम्ही पाहत असाल की अनेकांना कॉर्न आवडतात, ज्याला मका असंही आपण म्हणतो, ज्यापासून पॉपकॉर्न बनवले जातात. जर तुम्ही कॉर्न सोलले तर आतून केस बाहेर येतात. ज्या लोकांच्या शरीरामध्ये सूज येत आहे, मूत्रपिंड काम करत नाही आहे, मूत्रपिंडाचे कार्य निष्क्रिय झालं आहे, अशा लोकांनी जर आठवडाभर पाण्यात मूठभर कॉर्न सिल्क शिजवून त्यांचं सेवन केलं तर लघवी मुक्तपणे बाहेर पडेल, सूज निघून जाईल. यासोबतच मूत्रपिंडाचे कार्य खूप चांगले आणि सक्रिय होईल. तिसरं येतं ते म्हणजे हृदय. आजच्या काळामध्ये हृदयविकाराचा झटका किंवा हृदयविकाराच्या झटक्यासोबतच हृदयाच्या समस्या खूप वेगाने वाढत आहे आणि धमनी स्ट्रोकमुळे हृदयाच्या समस्या वाढत आहे आणि हृदयामुळे आपण अनेकदा अकस्मात मृत्यूला आमंत्रण देत असतो. तुम्ही अजिबात काळजी करू नये. अळशी किंवा मग जवस हलकं भाजून घ्यायचं आहे. सकाळी रिकाम्या पोटी आणि संध्याकाळी एक मोठा चमचा चांगले चावून खायचे आहेत. चावल्यानंतर ते पूर्णपणे शिथिल झाल्यावर चांगले व्यवस्थितरित्या ते होऊन द्यायचे आणि मग ते घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्हाला दिसेल की एक महिन्याच्या प्रयोगानंतर जर आपल्याला हृदयाशी संबंधित कोणताही आजार असेल, जर आपल्याला धमनी स्ट्रोक होणार असेल, जर बी पी वर खाली होत असेल, जर हृदयाला चिंता वाटत असेल, जर आपल्याला चक्कर येत असेल तर आपल्याला खूप फायदे मिळू लागतात. त्याचप्रमाणे चौथं येतं मेंदू. खूप ताण किंवा मग खूप जास्त भार, झोपेच्या कमतरतेमुळे आपल्या आपला मेंदू अनेकदा खूप थकलेला असतो. जर आपल्याला पुरेशी झोप मिळाली नाही तर आपलं शरीर दिवसभर थकलेलंच राहतं. बघा, एक काम करा, आठ बदाम घ्या आणि दोन अक्रोड घ्या, रात्रभर भिजवून ठेवा आणि भिजवल्यानंतर सकाळी चांगले चावून खा. ते इतके चावा की मऊसर बनतील आणि नंतर ते गिळून घ्या. मग तुम्हाला दिसेल की तुमचा मेंदू तीक्ष्ण होऊ लागला आहे, थकवा निघून जातो, मानसिक ताण आणि मानसिक ताणासोबतच येणारं नैराश्य देखील निघून जातं. आणि पाचवं म्हणजे फुफ्फुसं, जी आपल्या शरीरातील ऑक्सिजन घेतात आणि कार्बन डायऑक्साईड सोडतात. यामुळे बरेच लोक धूम्रपान करतात, तंबाखू खातात, घाणेरड्या हवेमध्ये आणि प्रदूषणामध्ये राहतात. त्यामुळे आपली फुफ्फुसे कमकुवत होऊ लागतात. काम करतानाही आपल्याला श्वास घेण्यास त्रास होऊ लागतो. असे लोक दोन चमचे मध, एक चमचा लिंबाचा रस, एक चमचा आल्याचा रस घेत घ्या. तिन्ही गोष्टी एकत्र मिसळा. सकाळी रिकाम्या पोटी घ्या. जर तुम्ही हा प्रयोग वीस दिवस केला तर तुम्हाला दिसेल की तुमच्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढू लागते. जर एखाद्याला दम्याचा त्रास किंवा मग कमकुवत फुफ्फुसे, जास्त श्लेष्मा तयार होत असेल तर त्यांना खूप फायदा होतो. मी अवयवांनुसार हे सांगितलं आहे. आणि ज्या लोकांचं पोट वाढत आहे किंवा त्यांना अशी कोणतीही समस्या आहे तर शिवजल नावाचं एक पाणी आहे जे संपूर्ण जगामध्ये सर्वोत्तम अल्कधर्मी पाणी आहे. आपण सर्वजण पाणी पितो, पाण्याचं स्वरूप थोडं बदला. जर तुम्ही फक्त शिवजल प्यायले तर तुमचे आतडे, आरोग्य आणि पचनसंस्था खूप मजबूत होईल, पोटात साचलेली चरबी कमी होईल, फॅटी लिव्हर निघून जाईल आणि आपलं शरीर डिटॉक्स होईल. तुम्हाला काय करावं लागणार आहे, रात्री दोन लिटर पाणी घ्यायचं, एक चमचा आलं लसूण आलं ला सॉरी आलं लसूण नाही, आलं लहान तुकडे करायचे आणि त्याच्यामध्ये टाकायचं. एक लिंबू खूप लहान तुकडे करा आणि त्यात घाला आणि एक चांगली मध्यम आकाराची काकडी लहान तुकडे करा आणि ती पाण्यात टाका. रात्रभर फ्रीजमध्ये ठेवा. सकाळी ते चांगले मॅश करा आणि बाहेर काढा. जर तुम्ही दिवसभर हे पाणी थोडं थोडं प्याल तर तुम्हाला जगातील सर्वोत्तम अल्कधर्मी पाणी मिळेल. शरीराचा सर्व अवयव सक्रिय होतील. जर यकृत फॅटी असेल तर ते बरं होऊ लागेल. आणि त्याचबरोबर जर एखाद्याच्या पोटामध्ये जास्त चरबी असेल तर ते खूप फायदेशीर ठरेल. मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या शरीरातील कोणताही अवयव कमकुवत असेल तर आपण त्यानुसार कायाकल्पासाठी डिटॉक्सचा प्रयोग केला पाहिजे आणि ते बदलून हे प्रयोग क करत राहावेत. आपल्याला सर्व प्रयोग एकत्र करावे लागत नाहीत. आपल्याला ज्या आजार किंवा ज्या समस्या आहेत त्यांचा सामना करावा लागतो त्यानुसार आपण हे डिटॉक्स केलं पाहिजे. आणि जो व्यक्ती पूर्णपणे निरोगी आहे त्याला कोणतीही समस्या नाही आणि भविष्यात त्याला कधीही कोणतीही समस्या येऊ नये त्यासाठी आवळा किंवा मग चौ कडुलिंबाचा गिलोय, पाचवा म्हणजे खडीसाखर, त्यामुळे शरीर शुद्ध होईल. जर त्याला कोणतीही समस्या नसेल तर हरडभेडा आवळा म्हणजे त्रिफळा, चौथा म्हणजे कडुलिंबाचा पाला आणि पाचवा म्हणजे मिश्री किंवा मग खडीसाखर. जर आपण सकाळी या गोष्टींचा काढा सेवन करत राहिलो तर आपलं शरीर डिटॉक्स होतं, कोणत्याही गोष्टींचा किंवा मग कोणत्याही प्रकारची समस्या येत नाही, पचनसंस्था मजबूत होते. पण ज्यांना मधुमेह आहे त्यांनी मिश्री म्हणजेच खडीसाखर जी आहे ती वापरू नका. मी तुम्हाला दररोज नवीन माहिती देत राहते आणि प्रोत्साहनासाठी मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब नक्की, आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर देखील करा. धन्यवाद.